गुरुजन वर्ग आणि रसिक श्रोते हो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. तसेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे त्याला त्याच्या सार्वभौम भाव सार्वभौमत्वाची जाणीव झाली. त्यानंतर स्वातंत्र्य, शिक्षण, सहकार या सर्व संकल्पनांमुळे भारत देशाला गरीब देश ते विकसनशील देश अशी त्याची ओळख निर्माण झाली. याच देशाबद्दल मोहम्मद अली जिना असे म्हणतात की भार भारत देशातील विविधता हे त्याच्या समोरील सर्वात मोठं आव्हान आहे. पण तसेच दुसऱ्याच बाजूला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकामध्ये असे नमूद केले की भारताने आत्तापर्यंत पाचशे चाळीसपेक्षा जास्त संस्था संस्थानांना व तसेच अनेक स संस्कृतींना आपल्यामध्ये सामावून घेऊन आपल्या भारतातील विविधतेतील एकता अशी एक नवीन ओळख निर्माण केली आहे. मग गेली पण एकोणऐंशी वर्षे भारत देशातील वि भारत देशाने जपलेली विविधतेतील एकता असेल, त्यांनी जपलेली संस्कृती असेल, या सर्व गोष्टींमुळे भारत देशातील स्वातंत्र्य हे अधिक बोलकं होऊ पाहते. याच देशाबद्दल अमेरिकन विचारवंत हेडलर असे म्हणतात की भारतातील पंच्याहत्तर वर्षे हे स्वातंत्र्य होऊन झालेली पंच्याहत्तर वर्षे ही फक्त एक मागोवा नसून तर नवीन पर्वाची सुरुवात आहे. या नवीन पर्वाचेच अवलोकन करण्यासाठी मी आपल्यासमोर उभी आहे. मी प्रज्ञा रमेश कांबळे आपल्यासमोर विचार मांडते, भारताच्या विविधतेतील एकता. खरंच आपल्या भारताच्या विविधतेमध्ये एकता आहे का, हा प्रश्न निर्माण करणारी एक कविता मी आपल्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे विविधतेतील एकता. ऐका हो ऐका माझी कहाणी, त्यात नाही राजा आणि राणी, आहेत आमचे आणि तुमचे गटप्रतिनिधी. अहो असं काय करता भगवे शिवराय आणि निळे आंबेडकरवादी. आटपाट नगरात सुरू झाली बरं का नांदी, आटपाट नगरात सुरू झाली बरं का नांदी, एकोप्याने राहत होते मुस्लिम आणि हिंदी, एकोप्याने राहत होते मुस्लिम आणि हिंदी. दृष्ट लागावी अशीच होती जबानी, दृष्ट लागावी अशीच होती जबानी, पण ग्रहण लागले काळे पाणी. मायभूमीचे लचके तोडी हरवून गेले भाई भाई. चित्र इथले भेसूर भेसूर झाले, भेदभावाच्या बाजारी एकात्मतेचे वारे जपले. काय सांगावे ही शोकांतिका अहिराणी, काय सांगावी शोकांतिका अहिराणी, माहीतच नाही ते कोणाला आमची चेन्नम्मा राणी, माहीतच नाही ते कोणाला आमची चेन्नम्मा राणी. अशी होती माझी कहाणी, तुम्ही काय आणि मी काय, एकाच रक्ताचे हाडामासाचे प्राणी. निरोप घेते सोडून एक प्रश्नावली, निरोप घेते सोडून एक प्रश्नावली, जर भारत माता असेल तुमची आणि माझी माऊली, तर मग भगवी हिरवी निळी अशीच आहे का हो आपली जननी? खरंच आपण या प्रश्नाचा विचार केला पाहिजे. प्रजासत्ताक दिन हा एक उत्सव नाही, तर प्रजासत्ताक म्हणजे लोकांची सत्ता. लोकांनी जागृत झाले तर देश हा देश हा मजबूत बनतो. लोकांनी लोक जबाबदार झाले तर भ्रष्टाचार कमी होतो. लो लोक जर निर्भय झाले तर देश अजेय होतो. लोक जर सत्य बोलायला लागले तर जे देश हा मजबूत बनतो. कारण देश हा सरकारने चालवायचा नसतो, तर देश हा लोकांनी चालवायचा असतो. तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी विचार मंचाची रजा घेते.